आता दादानी काय शिल्लक ठेवलं नाही बोलायचं, परंतु माझी आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की आपल्याला महाड नगरपालिकेचा वचपा काढायचा असेल तर तो आमदार भरतशेठ गोगावलेंना शहरातला रेकॉर्ड ब्रेक लीड देऊन या ठिकाणी काढायचा आहे, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. मंडळी, आता महानगरपालिकेमध्ये काय कामं झालीत काय नाही हे तुम्हाला मला काय सांगायची वेगळी आवश्यकता नाही आहे. आणि गवल आणि बोलला की शिवसेनेचा आणि भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला, आणि या बालेकिल्ल्यातनं आज प्रथमच महाड शहराची या ठिकाणी सभा होते, त्याबद्दल मी सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व माझे प्रमुख मान्यवरांचा अत्यंत मनापासून आभार व्यक्त करतो. कारण की ज्या वेळेला 2014 साली ही निवडणूक लढली गेली त्यावेळेला दादा सर्वात अधिक मताधिक्य भारतीय जनता पार्टीला कुठनं मिळालं असेल तर ते महाड शहराला, ते पण सुधीर शेठ महाडिक, बरोबर ना, त्यांना मिळालं होतं, बीजेपीचे उमेदवार होते त्यावेळेला. आणि मग दादा तेव्हा आमचा शिवसेनेचा रसाई आणि दादाने अत्यंत मेहनत करून त्यावेळेलाही देखील भरत शेठना चांगल्या मताधिक्याने लीड दिला होता शहरातनं. परंतु आज आपण महायुती म्हणून या ठिकाणी काम करतोय, समोर महाविकास आघाडी म्हणून विरोधक काम करतायत, परंतु समोरच्याची निष्ठा आणि आपल्या आमदारांची निष्ठा ही जर का आपण पाहिली तर त्याच्यामध्ये खूप अंतर आहे, खूप जमीन आसमानचा फरक आहे. कारण की गेल्या 4 निवडणूक जे आमदार भरतशेठ गोगावले निवडणूक लढवतायत ती निवडणूक धनुष्यबाणा चिन्हावरती लढवतायत, इतर कुठल्याही चिन्हावरती लढवत नाहीये. परंतु मागच्यांचा जर का इतिहास काढला तर पहिलं घड्याळ, नंतर हाताचा पंजा, नाही घड्याळ, नंतर परत घड्याळ, नंतर हाताचा पंजा आणि आता मशाल. आता निष्ठावंत कोण ते या महाडच्या जनतेने ठरवायचं आहे. मंडळी येतील, रडतील, सांगतील, बोलतील, म्हणतील एक मत द्या, परंतु एक मत ज्या वेळेला जाईल त्यावेळेला ते 2 नंबरच्या बटनवरती आणि धनुष्यबाणावरती जायला पाहिजे, अशा प्रकारचा निर्धार आपल्याला सर्वांना करायचा आहे. आज महाड शहराच्या वतीने ज्या वेळेला आमदार भरतशेठ गोगावलेंनी कामं केली, जी कामं मंजूर करून आणलेली आहेत त्यातली प्रमुख कामं मी आपल्याला या ठिकाणी वाचून दाखवतो. भुयारी मार्ग गटर जे आपण करायला 121 कोटी रुपयाचं गटर आपण मंजूर करून आणलेलं आहे. नळ पाणी पुरवठा योजना 65 कोटीची ते आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून ही योजना इथं आणलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग भवन 4.5 कोटी रुपयाची, प्रशासकीय भवन 28 कोटीची, महसूल भवन 18 कोटीची आणि महाड कोर्ट बिल्डिंग 33 कोटीची आणि भाजी मंडई 11.5 कोटी रुपयाची. हा कार्य अहवाल ज्या ज्या लोकांपर्यंत जाईल, ज्या ज्या लोकांपर्यंत येईल, त्या त्या लोकांनी हा कार्य अहवाल नीट बघायचा आणि याची नीट माहिती घ्या, एवढीच मी आपल्याला विनंती करतो की आमदार भरतशेठ गोगावलेंच्या माध्यमातून या शहराला जवळपास 325 कोटी रुपयाची कामं मंजूर करून आणलेली आहेत. प्रवीण भाऊंच्या माध्यमातून एक चांगलं मोठं हॉस्पिटल 200 खाटांचं त्यांनी आणलेलं आहे. आमदार साहेबांनी 100 खाटांचं हॉस्पिटल आणलेलं आहे. आणि याच्या पुढेही मी आपल्याला शब्द देतो, उद्या जर का आपलं हे महायुतीचं सरकार परत येणारच आहे आणि येत असताना दादा हे ज्या वेळेला दोन्ही व्यक्ती आपल्या मंत्री असतील त्यावेळेला तुमच्या पण मनातलं स्वप्न आहे, तेच माझ्या मनातलं स्वप्न आहे. आणि त्यावेळेला एक चांगलं मेडिकल कॉलेज आणि या महाड शहरासाठी चांगलं एक ऐतिहासिक स्टेडियम आपल्याला बनवायचं आहे आणि त्याच्याकरता आपल्याला विजय हवा. म्हणजे आज ग्रामीण भागामध्ये जर का आपण पाहिलं की एखाद्या जिल्हा परिषद मतदारसंघातनं जेवढा लीड येतो तेवढा आज महाड शहर पण आमदार भरतशेठ गोगावले यांच्या तिन्ही निवडणुकीला लीड घेऊन या ठिकाणी पाठी उभा राहिलेला आहे. आणि महाड शहराचे उपकार जे काय आमदार भरतशेठ गोगावलेवरती आहेत ते आम्ही कधी विसरू शकत नाही, कधी फेडू पण शकत नाही. आणि या वेळेला दादा गेल्या वेळेला आपण फक्त दोनच होतो, तरी पण आपण 1,02,000 मताधिक्याचा आकडा गाठला होता. या वेळेला आपण तिघ जण आहोत, चौघ जण आहोत, तरी पण या वेळेला भरतशेठ जवळपास 1.25 लाख मतदान घेऊन या ठिकाणी आपला विजय प्राप्त करतील अशा प्रकारचा विश्वास आहे. कारण की भारतीय जनता पार्टीची कामाची पद्धत ही वेगळी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कामाची पद्धत वेगळी आहे आणि शिवसेना पक्षाच्या कामाची पद्धत ही अत्यंत वेगळी आहे. म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, मंडळी, आपण कुणीही गाफील राहायचं नाहीये. जे आपले बाहेरची मतं आहेत ते तर आपल्याला आणायचीच आहेत, जे आपल्या आजूबाजूचे मतदान आहे त्यांनाही देखील आपल्याला सांगायचं आहे आणि ज्यांना अक्कल नाही त्यांना पण आपल्याला सांगायचं आहे की धनुष्यबाणाला मतदान करा. आणि म्हणून इथं बसलेले सर्व हुशार आहेत, जे आजूबाजूला ऐकतायत या माझ्या गवळातल्या सर्व माझ्या माता बहिणी, त्यांना पण माझी विनंती आहे की आता ही दडपशाही महानगरपालिकेची आपल्याला हद्दपार करायची असेल तर भरतशेठ गोगावलेंना आपल्याला निवडून द्यावं लागणार आहे. कारण की ऐतिहासिक शहर आहे आणि ऐतिहासिक शहरामध्ये ज्या पवित्र ठिकाणी आपण आज ही सभा या ठिकाणी घेतली, दादा 18 तारखेची मिरवणूक, आपल्या 18 तारखेची रॅली ही ना भूतो ना भविष्य व्हायला पाहिजे. आणि त्या रॅलीला धैर्यशील दादाला तर विनंती करतोयच आपण, प्रवीण भाऊंना पण बोललेलो आहे, परंतु भरत शेठ पण येणार आहे आणि म्हणून ती मिरवणूक आपल्या रॅली ज्या वेळेला असेल पूर्ण बाजारपेठेतली त्यावेळेला आपण सर्वजणांनी यायचं ही माझी आपला हात जोडून विनंती असणार आहे.
म्हणजे मी अधिक आपला वेळ घेणार नाही, कारण की तुम्हाला पण भूक लागली, मला माहिती मला पण भूक लागली आहे. म्हणून अधिक वेळ न घेता मी आपल्याला एवढं सांगेल, येणाऱ्या 20 तारखेच्या विजया वाटामध्ये सिंहाचा वाटा कुठल्या पक्षाचा असेल तर तो भारतीय जनता पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि RPIचा असेल, अशा प्रकारचा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. कारण की लोकसभेला तुम्ही आम्ही सर्वांनी हातात हात घालून ज्या वेळेला काम केलं, नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारमध्ये आपल्या रायगडचे खासदार म्हणून ज्यांना आपण निवडून दिलं, त्याचप्रमाणे महायुतीचे उमेदवार म्हणून आणि आपल्याला महायुतीचा मुख्यमंत्री जर का हवा असेल तर भरतशेठ गोगावले हा रायगडचा मावळा म्हणून आपल्याला त्यांना निवडून देणं गरजेचं आहे. आणि म्हणून ज्या वेळेला भरतशेठ निवडून येतील त्यावेळेला प्रवीण भाऊ तर नक्कीच मंत्री असणार आहे. करंजकोलच्या सभेमध्ये मी सांगितलं, एक भाऊ हे देवाभाऊच्या जवळ आहे आणि एक शेठ हे एकनाथ शिंदे साहेबांच्या जवळ आहे. म्हणून दोघांवरती हा समान न्याय होणार आहे आणि न्याय होत असताना दोन्ही रायगडचे सुपुत्र, आणि म्हणून आपल्या सर्वांची जी काही इच्छा आहे ती येणाऱ्या 23 तारखेला पूर्ण होईल. आणि गुलाल ज्या वेळेला लागल त्यावेळेला भारतीय जनता पार्टीने पण तेवढ्याच ताकदीने भरतशेठच्या विजयामध्ये सहभागी व्हायचं, एवढंच या निमित्त बोलतो, अधिक वेळ न घेता. आणि येणाऱ्या 20 तारखेला 2 नंबरची निशाणी आपली धनुष्यबाण, त्या धनुष्यबाणासमोर बटन दाबून आमदार भरतशेठ गोगावले यांना प्रचंड मताधिक्याने विजय करूया, एवढंच या निमित्त बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.